Shree Swami Samarth. यंदा नवरात्रोत्सवाची सुरुवात ही 22 सप्टेंबरपासून झाली असून विजयादशमी जी 2 ऑक्टोबरला साजरी केली जाईल. नवरात्रोत्सव हा हिंदू धर्मातील अत्यंत श्रद्धेने आणि भक्तिभावाने साजरा केला जाणारा सण आहे. देवी दुर्गाच्या विविध रूपांची आराधना करण्याचा हा 9 दिवसांचा पवित्र काळ असतो. या नवरात्राला शारदीय नवरात्र असे म्हणतात. देवी भागवत पुराणानुसार सोमवारच्या दिवशी नवरात्र सुरू झाल्यास देवीचं वाहन हत्ती असेल. देवी दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येतात तेव्हा याचा अर्थ देशात दूध उत्पन्नात वाढ होते आणि धनधान्याची समृद्धी प्राप्त होते. तसेच यावेळी विजयादशमी ही गुरुवारी आली आहे, म्हणजेच 2 ऑक्टोबर रोजी आहे. या परिस्थितीत दुर्गा देवीचे जाण्याचं वाहन हे मानवी वाहन असेल, ज्यामुळे लोकांना सुख आणि शांतीचा अनुभव होईल. हा काळ खूप भाग्यशाली असेल. यंदा नवरात्री उत्सव खास असणार आहे, कारण हा उत्सव 9 दिवस नव्हे तर 10 दिवसांचा असणार आहे. त्याचे कारण म्हणजे यंदा तृतीया तिथी ही 2 दिवस असणार आहे, म्हणजे 24 आणि 25 सप्टेंबर रोजी दोन्ही दिवस तृतीया तिथी असेल. त्यामुळे यंदा 10व्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा असणार आहे. 24 सप्टेंबर म्हणजेच बुधवारी नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. यावर्षी तृतीया तिथी 2 दिवशी आली आहे, म्हणजेच 24 सप्टेंबर बुधवार आणि 25 सप्टेंबर गुरुवार या 2 दिवशी तृतीया तिथी आपल्याला साजरी करायची आहे. 24 सप्टेंबर म्हणजेच बुधवारी आपल्याला निळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. तसेच 25 सप्टेंबर म्हणजे गुरुवारी तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. तृतीया तिथीला म्हणजेच तिसऱ्या दिवशी दुर्गा देवीच्या चंद्रघंटा रूपाची पूजाही केली जाते. तिच्या नावाचा अर्थ अर्ध्या चंद्रासारखी घंटा असा आहे आणि तिच्या माथ्यावर चंद्रकोर शोभते. ती शक्ती, शौर्य आणि धैर्याचे प्रतीक असून तिच्या कृपेने भक्तांचे मानसिक क्लेश, भय आणि पाप दूर होतात. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आपल्याला निळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. निळा रंग हा ऊर्जेचा प्रतीक मानला जातो, श्रद्धेचे प्रतीक देखील मानले जाते. या दिवशी आपल्याला देवीला दुधाचा नैवेद्य किंवा तुम्ही खीर किंवा दुधापासून बनलेल्या कोणत्याही गोड पदार्थाचा नैवेद्य हा देवीला अर्पण करू शकतात. यामुळे दुःखापासून आपल्याला मुक्तता मिळते आणि आपल्याला परमसुखाची प्राप्तीही होत असते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आपल्याला देवीला निळ्या फुलांची म्हणजेच तुम्ही गोकर्णीच्या फुलाची किंवा कृष्ण कमळाची जी फुलं असतात त्याची माळ देवीला अर्पण करू शकता. यामुळे आपल्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते. या दिवसाचा मंत्र आहे या देवी चंद्रघंटाय नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटाय रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर या दोन्ही दिवशी तृतीया तिथी असल्यामुळे तुम्ही याच माळा तसेच तोच नैवेद्य अर्पण करू शकतात. फक्त 25 सप्टेंबरला तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकतात. पिवळा रंग हा आनंद आणि उत्साहाचा प्रतीक मानला जातो. आणि म्हणूनच आजपासून नवरात्री संपेपर्यंत कधीही हे फूल कुठे तुम्हाला दिसलं तर लगेच देवी आईला अर्पण करा. हे फूल देवीला अर्पण केल्यामुळे आपल्याला जे मागतील ते मिळेल. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात माता राणी पूर्ण करणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय केला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवरात्रीचे हे 9 दिवस दुर्गा मातेच्या पूजेला, सेवेला, भक्तीला अतिशय महत्त्वाचे मानले जातात. तर या नवरात्रीच्या काळामध्ये अशा काही वस्तू आहेत ज्या आवर्जून आपल्याला दुर्गा मातेला अर्पण करायच्या आहेत. आता जर तुम्ही तुमच्या घरी घट स्थापना केली असेल तर घरच्या घरी तुम्ही ह्या वस्तू ज्या आहेत त्या देवीला अर्पण करू शकतात, नाहीतर एक कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही ह्या वस्तू ज्या आहेत त्या अर्पण करू शकता. आपल्याला या नवरात्रीच्या पवित्र काळामध्ये माता लक्ष्मीला गोकर्णीचं फूल हे अर्पण करायचं आहे. vastushastra त गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्णीचा फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्णीचं फूल घरात लावल्यामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. हिंदू धर्मग्रंथानुसार गोकर्णी फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाच्या देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचं वातावरण राहतं. भगवान विष्णूची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते, ज्यामुळे जीवनात आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्णी फूल खूप फायदेशीर असते. गोकर्णी फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते. vastushastra नुसार गोकर्णी उत्तर ईशान्य दिशेला लावणे खूप शुभ असते. घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला ठेवू शकतात.
यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबात आर्थिक स्थिती मजबूत होते. आणि म्हणूनच या नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही गोकर्णीचं झाड आपल्या घरी आणि लावू शकता. तसेच दुर्गा देवी आणि माता लक्ष्मीला आवर्जून आपल्याला गोकर्णीचं फूल हे अर्पण करायचं आहे. आता नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी तुम्ही जे आहे गोकर्णीचं जे फूल असतं, म्हणजे गोकर्णीमध्ये पण विविध प्रकार आहेत, विविध रंग आहेत, तर आपल्याला जांभळ्या रंगाचं जे गोकर्णीचं फूल असतं ते आपल्या घरी घेऊन यायचं. हे फूल घरी आणल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता देवघरामध्ये आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. या फुलाला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि हे फूल आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला 11 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. 11 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून झाल्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे जे फूल आहे ते आपल्याला दुर्गा मातेच्या चरणावर अर्पण करायचे. म्हणजे तुमच्या इथे घटस्थापना केली असेल तर तुम्ही तिथे अर्पण करू शकतात किंवा तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात किंवा तुम्ही कोणत्याही देवी आईच्या देवळामध्ये जाऊन सुद्धा ही सेवा जी आहे ती करू शकतात. जेव्हा तुम्ही फूल अर्पण करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची असं म्हटलं जातं. जेव्हा आपण या फुलावर या सेवा करतो आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलतोय तर त्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात माता राणी पूर्ण करते. आजपासून नवरात्री संपेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय जो आहे तो करू शकता. तुम्ही करून तर बघा, तुम्हाला स्वतः अनुभव येईल की तुमच्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून तुम्हाला मुक्तता हे मिळणार आहे. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात माता राणी पूर्ण करणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचे, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. जय माता दी.